नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजपर्यंत सर्वात जास्त विनोद झालेला कोणता विषय असेल तो म्हणजे नवरा बायकोचा. आजपर्यंत प्रत्येकाचं जीवन या विषयाशी निगडीत आहे. आज मी इथे बायकोने आपल्या नवऱ्याशी कसे वागावे आणि त्यांच्या अपेक्षाची कशी पूर्तता करावी याविषयी सांगणार आहे. प्रत्येक नवऱ्याला वाटते की आपल्या बायकोने या 6 गोष्टीचे पालन आपल्या संसारात करायला पाहिजे आणि असे झाल्यास कोणताच नवरा बायकोचे भांडण होणार नाही. प्रत्येक नवरा कुटुंबासाठी अहोरात्र कष्ट करत असतो. तो कधी रागवतो, कधी भांडतो, परंतु त्याचे भांडण आणि रागही कायम नसतो. नवरा म्हणजे कुटुंबाचा भक्कम आधारस्तंभ असतो. नवरा म्हणजे सह्याद्री, भक्कम पर्वतासारखे कुटुंबाचे ऊन, वारा, पावसापासून संरक्षण करतो. मुलाच्या भविष्यासाठी धडपड करतो, पत्नीच्या सुखासाठी नेहमीच प्रयत्नात असतो आणि नात्याची वीण कायमस्वरूपी ठेवण्यासाठी तो नेहमी तडजोड करतो. तो म्हणजे नवरा. कुटुंबाच्या जवळ गेल्यास बायको टोमणे मारते, तर बायकोच्या जवळ गेल्यास कुटुंब दुरावते. असा व्यक्ती म्हणजे नवरा. ठेस लागले की आई ग, परंतु मोठ्या संकटात बापरे असा ज्याचा गजर होतो तो सुद्धा नवराच. शेकडो नाते सोडून सोबत येणाऱ्या पत्नीच्या अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करणारा हा नवराच असतो. तर मुलाच्या भविष्यासाठी, गरजासाठी अखंड स्वतःला वाहून नेणाराही नवराच असतो. इतरांच्या अपेक्षा पूर्ण होताना स्वतः मात्र कुठलीही अपेक्षा न करता अविरतपणे कर्तव्य बजावणारा कर्तव्य पुरुष म्हणजेच नवरा असतो. कुटुंबाचा आधार असलेल्या नवऱ्याच्या आपल्या बायकोकडून कोणत्या अपेक्षा असतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करायलाही विसरू नका. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे नवरा मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करू नका. पाण्याला जर मुठीत घट्ट धरले तर काय होईल आणि हातात बसेल का? नवऱ्याची अगदी ती स्थिती असते. नवरा कधीही हातात येत नसतो आणि ज्यांना असं वाटत असेल त्यांचा तो भ्रम असतो. तो फक्त विश्वासाने, प्रेमाने, आपलेपणाने जवळ येतो. दिवसभर घराबाहेर राहणारा नवरा फक्त आणि फक्त प्रेमाने जवळ जाऊ शकतो. तुम्ही त्याला मुठीत ठेवणे शक्यच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक बायकोने आपल्या नवऱ्याचा आदर करायला पाहिजे. परिस्थिती कशीही असो, बायकोने नवऱ्याचा आदर ठेवलाच पाहिजे. कारण जेव्हा घरातील स्त्रीच जर आदर ठेवत नसेल तर अशा घरातील पुरुष घराबाहेर पडताना आत्मविश्वासाने बाहेर पडू शकत नाहीत. घरातील प्रत्येक क्षणाचा परिणाम त्याच्या कर्तव्यावर आणि दिवसभरातील प्रत्येक घडामोडीवर पडत असतो.
ज्याची बायको त्याच्या पाठीशी खंबीर असते तो डोंगराला धडक द्यायलाही मागे सरत नसतो. आणि ज्या नवऱ्याचा घरात आदर होतो त्याचा समाजातही आदर होतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे बायकोने आपल्या नवऱ्याला नात्याच्या कात्रीत पकडू नये. एका कर्तव्यदक्ष नवऱ्याला सर्व नात्याची पूर्तता करणे गरजेचं असतं. आई वडील आणि बायको यामध्ये अडकलेला असतो तो म्हणजे नवरा. बायकोला नवरा हवा असतो, परंतु नवऱ्याचे नातेवाईक बरेच वेळा टोचतात. अर्थात प्रत्येक स्त्रीचा हा प्रश्न असतो असेही नाही, पण नवऱ्याला अशावेळी बायको की आई वडील असा प्रश्न पडलेला असतो. कर्तव्यदक्ष बायको बनण्यासाठी प्रत्येक स्त्रीने या गोष्टीला स्वतःच्या कौशल्याने सांभाळायला हवं. पतीवर राग व्यक्त केल्यापेक्षा बसून चर्चा करायला हवी, कारण निसर्गाने स्त्रीला दुःख रडून मोकळं करण्याचे स्वातंत्र्य आणि तशी भावनात्मक बनवलेलं असतं. परंतु पुरुषांना पुरुषपणामुळे सहसा रडता येत नाही. तो स्वतः आपल्या आतमध्ये जेव्हा अस्वस्थ होतो तेव्हा त्याच्या हातावर हात देऊन त्याला साथ द्या. त्याच्या सर्व नात्याला जपण्याचा प्रयत्न करा. चौथी गोष्ट म्हणजे कधीच आपल्या शेजाऱ्यांची बरोबरी करू नये, कारण अनेक ठिकाणी ऐश्वर्य संपन्न आयुष्य असताना सुद्धा समाधान आनंद नसतो. त्यामुळेच प्रत्येक बायकोने माझा संसार जगातील सगळ्यात चांगला संसार आहे ही मनाशी खूणगाठ बांधावी. बायकोचा सर्वात मोठा दागिना नवरा आणि सर्वात मोठे ऐश्वर्य आपला संसार आणि मुलं असतात. ही गोष्ट विसरून चालणार नाही. पाचवी गोष्ट म्हणजे दोघांचे भांडण दोघातच ठेवावे. हे दोघातच असायला पाहिजे. नवरा बायकोचे भांडण होणे साहजिक आहे, परंतु जेव्हा हे भांडण तिसऱ्यापर्यंत जाते तेव्हा त्याला फाटे फुटतात. एक सत्य गोष्ट असते की सोबत तर दोघांना राहायचे आहे, मग आपण यातील वाद बाहेर न काढता दोघांमध्ये ठेवायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचे सिक्रेट संपले की नात्याचा गोडवा कमी होतो. शिवाय इतरांच्या हस्तक्षेपामुळे गैरसमज किंवा भांडण संपण्याऐवजी वाढू शकतात. त्यामुळे कोणताही गुंता दोघातच सोडवायला हवा. सहावी गोष्ट म्हणजे अपेक्षा आणि परिस्थितीचा विचारसुद्धा बायकोने करायला पाहिजे. बायकोला अनेक वेळा मोठं गिफ्ट व दागिन्याचा मोह आवरत नाही आणि ही जरी साहजिक गोष्ट असली तरीही नवऱ्याच्या खिशाचा आणि स्थितीचा विचार करणारी बायको नवऱ्याच्या हृदयावर अधिराज्य गाजवते. आणि हो मित्रमैत्रिणींनो, नवरा बायकोच्या नात्याची वीण घट्ट राहण्यासाठी प्रत्येक नवरा बायकोने संशयिक असू नये. ह्या 6 टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.